ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
आजम कॅम्पस, रिजवानी मस्जिद, मशकूर आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी मुस्लिम पदार्थाचं शाकाहारी आपलं जेवण असतं. व्हेज बिर्याणी, शीरकुर्मा असे मुस्लिम पारंपरिक जे पदार्थ आहेत त्याचा आपण प्रसाद घेणार आणि आपल्या दिंडीची तिथं समाप्ती होईल.
साखळी तालीम राष्ट्रीय मारुती मंदिर आयोजित ही जी दिंडी आहे, या अभिवादन दिंडीला मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि संत तुकाराम महाराजांनी एका अभंगात असं म्हटलेलं आहे, आनंदाची डोही आनंद तरंग. तर हे जे आनंद तरंग आहे हे सगळ्यांच्या जीवनामध्ये निर्माण व्हावे आणि समता प्रस्थापित व्हावी ही मंगल कामना करतो आणि या वारकरी दिंडीस, अभिवादन दिंडीस हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय हरी विठ्ठल. आपल्या ह्या उपक्रमाला रवींद्र माळवदकरांनी प्रयत्न करून आम्हाला सर्वांना एकत्र आणायचा प्रयत्न करतो, त्याच्याबद्दल पहिलं मी त्यांना धन्यवाद मानतो.
सच्चे मार्ग पर चलने वालों की सारा संसार उस्तत करता है. ऐसे महापुरुष संत तुकाराम जी महाराज, उनकी तो बहुत सी गाथा है, हमने सुनी है.
हा उपक्रम असा आहे की जी भारताची आणि महाराष्ट्राची जी मूळ परंपरा आहे ती जगावण्याचा, टिकवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आमचं जे हिंदुत्व आहे ते ज्ञानोबा तुकोबा शिवबाचं आहे. आमचं म्हणणं असं आहे, ज्ञानोबा तुकोबा शिवबाचा जो महाराष्ट्र धर्म आहे तो आपण वाचूया आणि संविधानानुसार सगळेजण जगण्याचा प्रयत्न करूया. जगातल्या सगळ्या जाती धर्माचे लोक हे भारतात, महाराष्ट्रात राहतात आणि परंपरेने पिढ्यानपिढ्या ते एकत्र राहतात. त्यांच्यात जो काही मंडळी चुकीच्या नावाने विद्वेष निर्माण करतात, तर हे त्याला आम्ही पर्याय शोधतोय. आमचं जे हिंदुत्व आहे ते आमचं रायगडाकडे जाणारं आणि पंढरपूरकडे जाणार आहे आणि पिढ्यानपिढ्या आम्ही सगळ्यांना भेटलो की रामराम घालतो आणि रामाच्या आणि रहिमाच्या आणि कोणाच्या नावाने द्वेष निर्माण होऊ नये म्हणून आम्ही सगळ्यांनी समविचारी मंडळींनी राष्ट्रग्रंथ जो आज आहे संविधान, तिच्यामध्ये सबंध 5000 वर्षाची परंपरा बाबासाहेबांनी त्या मंडळींनी शोधून त्यात नमूद केलेलं आहे आणि त्या ग्रंथाप्रमाणे आचरण करण्याचा हा प्रयत्न आहे.
देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल झाला. देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल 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 देह विठ्ठल विठ्ठल झाला. विठ्ठल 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 विठ्ठल.